नमस्कार, मी शिवानी साळुंके, आपण पाहताय न्यूज नाईन्टी नाईन. आत्ताच एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे, पाहूयात सविस्तर.
ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ आंबे करून प्रारंभे, डप्पावर थाप तुणतुण्याचा, डफावर थाप तुणतुण्याचा, डफावर थाप तुणतुण्याचा. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. शिवप्रभूंच गात गुणगान जी,
शिवप्रभूंचा गातो गुणगान, शिवप्रभूंचा गातो गुणगान.
धन्य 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 शिवाजी भूपती, अमर यांची कीर्ती वर्णुनी किती, शिवाजी राजाचा पराक्रम,
शिवाजी राजाचा पराक्रम, शिवाजी राजाचा पराक्रम,
पराक्रम पाहून चिडले गनिम,
पराक्रम पाहून चिडले गनिम, पराक्रम पाहून चिडले गनिम.
कोण करणार त्याला खतम,
कोण करणार त्याला खतम, कोण करणार त्याला खतम.
आणि शिवाजी राजांना संपवण्यासाठी जाणार कोण? विजापुरामध्ये आदिलशाहीचा मोठा दरबार भरलेला आहे. सर्व दरबार शांत आहे. शिवाजी राजांच्या पकडण्यासाठी जाण्यासाठी जो तयार होईल त्यानं तो तबकातला विडा उचलायचा. सर्वांच्या माना खाली वळल्या आणि मग बडी बेगम साहेबांनी सर्वांच्या समोर चोळी लुगडं भिरकावलं. आणि आपल्या दरबारात एकही मर्द नाही जो शिवाजीला जिवंत किंवा मुर्दा पकडून आणेल. सर्वांच्या माना खाली वळल्या आणि दरबारामध्ये पाठीमागून आवाज आला, मैं रहूंगा शिवाजी को. पण त्यात एक खंबीर शूर बहादर, पण त्यात एक खंबीर शूर बहादर होता धुरंधर, अफजल खान म्हणती त्याला,
अफजल खान म्हणती त्याला, अफजल खान म्हणती त्याला,
वानरे त्याच बळ ज्यादा,
बारा रेड्याचं बळ त्याला, बारा रेड्याचं बळ त्याला.
शिवाजी उंदरावानी त्याला.
शिवाजी उंदरावानी त्याला, शिवाजी उंदरावानी त्याला.
म्हणजे अफजल खान कर कर पायाचा आवाज आणि त्याने तबकातला विडा उचलला. मैं रहूंगा शिवाजी को. <laughs> अरे कौन शिवाजी, अरे कौन शिवाजी, उसका बाप तो करता है मेरे सामने हाजी हाजी. अरे उसने लूटा है वाई का परगना और खुद को समझता है मैं दक्कन का शहंशाह शिवाजी. आणि मग तबकातला विडा उचलला. बडी बेगम साहेबांना आनंद झाला. सप्टेंबरचा महिना सोळाशे एकोणसाठ, वीस हजाराची फौज बरोबर घेऊन शिवाजी राजांना संपवण्यासाठी खान निघालेला आहे विजापुराहून.
निघाला खान निघाला.
शाहिरी महोत्सव साताऱ्यात प्रशासनाच्या माध्यमातून सुरू होत आला आहे. काय प्रतिक्रिया आहेत? आज शाहिरी पण तुम्ही ऐकली थोडीफार.
आज तिथीनुसार शिवराज्याभिषेक आहे. या पवित्र दिनाच्या निमित्तानं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब आणि महाराष्ट्राचे सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार सातारा शहरामध्ये तीन दिवसाचा शाहिरी महोत्सवाचा आज उद्घाटन होऊन सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये शाहिरांचं मोठं योगदान आहे आणि ऐतिहासिक काळापासून आजपर्यंत शाहिरांनी मोठं कार्य केलेलं आहे. आजच्या काळात सुद्धा शाहिरी कला ही वेगवेगळ्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या समोर सादर करण्यासाठी राज्याच्या, देशाच्या वेगवेगळ्या भागातून शाहीर या ठिकाणी आलेले आहेत. ते आपली कला या ठिकाणी सादर करणार आहेत. सातारकरांसाठी ही मोठी पर्वणी आहे, एक अभिमानाचा क्षण आहे. आज, उद्या आणि परवा तीन दिवस हा सोहळा सादर होणार आहे. या निमित्तानं मी सर्व सातारकर शहरवासियांना, जिल्हावासियांना नम्र निवेदन करतो, आवाहन करतो की या शाहिरी परंपरेला, या शाहिरी कलेला आपला राजाश्रय, लोकाश्रय द्यावा आणि मोठ्या संख्येनं या शाहिरी महोत्सवामध्ये सहभागी व्हावं आणि या कलेचा आनंद घ्यावा. ही कला जिवंत राहिली तर खऱ्या अर्थानं शिवकालापासून सुरू असलेली ही परंपरा आपण पुढे घेऊन जाणार आहोत. मोठ्या संख्येनं उपस्थिती आपण दर्शवावी हीच पुनश्च एकदा विनंती. धन्यवाद.